नमस्कार जे हरी. कोण आलंय? आमची दुबाई आली. कुठली माहिती का? कर्नाटक मधनं आल्या आणि आपल्या एक शेंगा आणल्या होत्या ना आज बाजारात विकायला, आणि मग तिने घेतले. एक पप्पा आहे का? एक पप्पा आहेत. तुम्ही मेजर आहेत का हो? आणि ते मेजरचं काम करतात बघा. आणि राहायला तुम्ही कर्नाटकमध्ये ना? कर्नाटकमधनं आल्यात बघत असताना आज आज कुठं आलोय माहिती का? राजेदेवगावमध्ये आज बाजार असतो छोटासा, आणि त्या बाजारमध्ये आलोय. मग काय म्हणते ते दुबाई अजून तू?
काय नाही आता.
तू शेंगा खाल्ल्या का?
हा, लई टेस्टी.
टेस्ट आहेत ना?
हा.
बर बर, चला असू दे. बाय सगळ्यांना. काय करते आई?
भाकरी टाकते की दोन बाबा.
आमची आई निघाली गाणगापूरला, आहे का नाही?
हम्म.
गाणगापूरला चालली या. कोण कोण चाललंय ग?
म्हणून आका जायचं.
आकाला न्यायचंय, आई, आका, अजून कोण बाय आहेत? बेनवडीची बाय आहे का? हा.
इथल्या त्या वायसेवाडीच्या.
होय, किती जण आहेत तुम्ही?
वायसेवाडीच्या आहे समाज कोण आहे का?
चाललाय स्वयंपाक आईचा. काय म्हणते ग बाडी?
काय नाही, चाललंय आवरायचं.
काय आवडते?
काय भांडी कुंडी पसारा.
तू काय पहिल्यासारखी राहिली नाही आता.
का?
मलाच होऊन बोलावं लागतंय, तू बोलतच नाही. सारखी तशी करीत.
सारखी काय तशी करत
हम्म. दोन मांजर आहेत बघा आमची. ही कशी भारी इथं लय खेळत्यात. ही ज ही पिल्लू ही बघा, ही वर बसलेलं बघा ही. <laughs> दोघं लय लय खेळते ती, लय चमत्कारी गाई. तो ते कसं बाज वडीत या नक्क्या सासा करीत असते.
आज औषध दे बाबा, गव्हा मारून जायच्या कसं असतो. मग गव्हाचं लईच राडा होईल.
होईन होय.
मग काय तण झालं या खुरपायचं म्हणलं तर
हो की वाडे, चल पटकुनी.
चला, मी कवा नाही.
चपात्या होऊन दे.
चल चल पटकुनी लागा, तो उरकीत नाही लवकर.
आव.
ती कागद इकडं दे.
काय ग हर्षदा,
वय आणायची.
कसली वय आणायची?
खेळायचं चित्र दिसतंय ना ते.
आरोग्य व शारीरिक शिक्षण पुस्तक हा.
हम्म.
हम्म.
वय आणायची, वय
अकरावीचे.
अकरावीची.
वय आणायची. हो बरं.
हे काय वही आणाय त्याला चित्र ते हे दिलंय त्यांनी.
होय, फोटो पाठवला होय.
फोटो पाठवला. हम्म.
असं असं
वह्याचा.
कसं मांजर पाणी पित या, टप्पू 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 आहे का?
हा.
कसं पाणी पित.
काय झालं
<laughs>
नाही रे, एक चपाती लाट ग, तीन भाकरी आणि एक चपाती नका देऊ. लय झालं. गुरुवार आहे मला तर उद्या माधवगिरी असती काय लय बदलून येईल.
झाला का भाकरी?
ही एक एक चपाती आणि तीन भाकरी.
तर भांडी घासते ती बा.
जास्त
उरक भांडी आता पार किती वाजता घाशी ती साडेसातला. हम्म?
मग कवा घासायची?
एक बार तर घासलं
हम्म.
मग आली तर.